मंडळी नमस्कार. हा थंबनेल बघून व्हिडिओवर आला असाल तर आता शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. William Shakespeare म्हटला होता नावात काय आहे. आता Shakespeare म्हटला म्हणून ते काही ना बरोबर वाटतही असेल, पण नावात तसं बरंच काही आहे बरं का. आणि याबद्दल बोलायचं झालं तर भारतातील काही रेल्वे स्टेशनची अजब नावं. हो, भारतातल्या काही रेल्वे स्टेशनची नावं खूपच विचित्र आहेत. ही नावं जर तुम्ही ऐकली तर तुम्हाला नक्कीच हसायला येईल. अशाच काही अजब रेल्वे स्टेशनच्या नावांबद्दल भन्नाट गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहत आहात maharashtra katta. आपल्या भारतीय रेल्वेचं जाळं देशाच्या कानाकोपऱ्यात पसरलंय. इतर वाहतूक सेवांपेक्षा स्वस्त वाहतूक सेवा देणारी सेवा म्हणून लाखो लोक दररोज रेल्वेने प्रवास करतात आणि त्यामुळेच रेल्वेला लाईफलाईन म्हटलं जातं. याच लाईफलाईन असणाऱ्या रेल्वे स्टेशनची नावंही स्थानिक ठिकाणावरून ठेवली जातात. पण भारतातल्या काही रेल्वे स्टेशनची नावं खूपच भन्नाट आहेत. आणि रेल्वे स्टेशनच्या भन्नाट नावाबाबत सांगायचं झालं तर दारू नावाचं एक रेल्वे स्टेशन आहे. झारखंडच्या हजारीबाग जिल्ह्यातील एका गावाच्या नावावरून या रेल्वे स्टेशनचं दारू हे नाव दिलं आहे. यानंतरचं भन्नाट रेल्वे स्टेशन आहे बाप नावाचं रेल्वे स्टेशन. आता हे नाव ऐकून तर तुम्हाला हेच वाटत असेल की हे स्टेशन सगळ्या स्टेशनचा बाप असेल, पण तसं काही नाहीये, कारण इथं सुपरफास्ट गाड्या थांबत नाहीत. आणि हे स्टेशन आहे राजस्थानच्या जोधपूरमध्ये. तर यानंतरचं रेल्वे स्टेशन आहे साली. आता हे नाव ऐकल्यावर तर असं वाटत असेल की जिजा नावाचं हे एखादं रेल्वे स्टेशन हवं होतं, म्हणजे एकदम भारी जोडी जमली असती. गमतीचा भाग जाऊ द्या, पण साली नावाचं हे स्टेशन राजस्थानमधल्या जोधपूर जिल्ह्यात आहे. तर यानंतरचं भन्नाट रेल्वे स्टेशन आहे सिंगापूर रोड. आता हे नाव ऐकल्यावर आपल्याला वाटेल की इथूनच सिंगापूरला जाता येतं की काय, मात्र तसं काही नाहीये. तर सिंगापूर रोड हे रेल्वे स्टेशन ओडिसामध्ये आहे. यानंतरचं भन्नाट रेल्वे स्टेशन आहे पनोती नावाचं. उत्तर प्रदेशच्या चित्रकूट जिल्ह्यातलं हे एक छोटं गाव, त्यामुळं इथं राहणाऱ्या लोकांची नेहमीच पनोती नावावरून गंमत केली जाते. आता या रेल्वे स्टेशनचं खतरनाक नाव ऐकून तुम्ही नक्कीच मोठ्यानं हसाल आणि ते नाव आहे टट्टीखाना रेल्वे स्टेशन. तेलंगणातल्या रंगारेड्डी जिल्ह्यात हे रेल्वे स्टेशन आहे. तर यापुढचं भन्नाट नाव असणारं रेल्वे स्टेशन आहे दिवाना नावाचं. हे रेल्वे स्टेशन हरियाणाच्या पानिपत जवळ आहे. या स्टेशनच्या दोन नंबर प्लॅटफॉर्मवर रोज साधारण सोळा रेल्वे थांबतात. यानंतर झारखंडमध्ये भागा नावाचं रेल्वे स्टेशन आहे. इथं जर एखादा लेट पोहोचला आणि ट्रेन सुटत असेल तर त्याला नक्कीच भागा म्हणजे धावावं लागेल. तर यानंतरचं सगळ्यात भन्नाट रेल्वे स्टेशन म्हणजे सहेली नावाचं स्टेशन, जे मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ आणि इटारसीच्या जवळ आहे आणि मध्य रेल्वेच्या नागपूर डिव्हिजनमध्ये येतं. तर यानंतर जबरी नाव असलेलं रेल्वे स्टेशन म्हणजे काला बकरा रेल्वे स्टेशन. आता हे नाव कशावरून पडलं असेल हा प्रश्नच आहे, पण हे रेल्वे स्टेशन आहे जालंधरमध्ये.
हे ठिकाण भारतीय सैनिक गुरुबच्चन सिंग यांच्यासाठी प्रसिद्ध आहे, ज्यांना ब्रिटिशांनी सन्मानित केलं होतं. तर यानंतरचं भन्नाट रेल्वे स्टेशन आहे कुट्टा नावाचं. हे रेल्वे स्टेशन कर्नाटक राज्यातील एक छोटं गाव आहे. या ठिकाणचे नैसर्गिक सौंदर्य आणि वन्यजीवन फार सुंदर आहे. आणि सगळ्यात शेवटचं भन्नाट नाव असणारं रेल्वे स्टेशन म्हणजे बीबीनगर नावाचं. औरंगाबादमधील म्हणजे सध्याच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बीबीची कबर बरीच प्रसिद्ध आहे. पण हैदराबादमध्ये बीबीनगर नावाचं एक लहान शहर आहे, ज्यावरून या रेल्वे स्टेशनचं नाव बीबीनगर ठेवण्यात आलं आहे. दरम्यान या रेल्वे स्टेशन व्यतिरिक्त आणखी कोणती भन्नाट नावं असणारी रेल्वे स्टेशन तुम्हाला माहिती आहे असतील तर कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि असेच भन्नाट व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.